Hi friends, how are you? कसे आहात तुम्ही? मजेत ना? चला तर आपण आज काय पाहणार आहोत? NOUN. NOUN हा सब्जेक्ट आपण आज पाहणार आहोत. हे पहा, NOUN. NOUN म्हणजे काय? नाम. हे तुम्हाला मी गेल्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. Part of speech चा पार्ट नंबर वन तुम्ही पाहून घ्या, त्यामुळे तुम्हाला समजेल. तरी पण मी इथे थोडंफार तुम्हाला समजून सांगते की नाऊनची व्याख्या, त्याचे इंग्लिशमध्ये डेफिनेशन वगैरे. हे पहा, NOUN म्हणजे काय? नाम किंवा नाव. एखाद्या व्यक्तीचं, कोणत्याही व्यक्तीचं, कशाचंही नाव. आपण जिकडे पाहू तिकडे दिसणारी वस्तू, कुठेही पाहिलेली पाहा पाहिल्यानंतर जी वस्तू दिसते त्या वस्तूचं नाव, त्या वस्तूला दिलेलं नाव म्हणजे काय? नाम. आपण वरी पाहिलं आकाश दिसतो. आकाश दिसल्यानंतर त्याचं नाव काय आहे? आकाश, स्काय. त्याला आपण स्काय म्हणतो. आपल्याला ज्या वस्तू दिसत नाहीत त्यालाही नावे आहेत. जसे की फॉर एक्झाम्पल एअर, हवा. हवा आपल्याला दिसत नाही, पण आपण हवेला एक नाव दिलेलं आहे, काय? हवा म्हणून. जर आपण त्याला नाव दिलं नसतं तर आपल्याला त्याला म्हणजे ही ही जी महसूस होते, हवा जी लागते त्याला काय म्हणतात हे आपल्याला कळालं नसतं. त्यामुळे त्याला दिलेलं ते एक नाव आहे हवा, एअर. एखादी भावना आहे, म्हणजे एखादी वस्तू दिसत नाही, कोणती आहे भावना, इमोशन्स ते दिसत नाही, त्याला पण हे काय आहे? नाव आहे दिलेलं आहे. भावना कोणत्या कोणत्या आहे? हॅप्पी आहे, सॅड आहे, पुन्हा काय बरेच आहेत इमोशन्स. तर काय त्याला ते दिलेलं नाव आहे. म्हणजे हे जे नाव आहे दिलेले प्रत्येक वस्तूला, दिसणाऱ्या किंवा न दिसणाऱ्या, सदृश्य किंवा अदृश्य वस्तूला दिलेली जी नावे आहेत त्याला काय म्हणतात? नाव, नाम म्हणतात. व्यक्तीला, प्राण्यांना, प्रत्येकाला नावे आहेत. जसे की एखाद्या स्त्रीला नाव आहे सीमा, रीमा, गीता, ते पण एक नावच आहे. पुरुषांना दिलेली नावे आहेत. प्रत्येक वस्तूला दिलेलं एक नाव आहे. वस्तूला नावे जर नसती तर आपल्याला समजलं नसतं की याला हे म्हणतात, त्याला ते म्हणतात. एखादी वस्तू आपण मागितली, आता पेन दे, पेन दे म्हणण्यासाठी काय म्हणावं लागेल आपल्याला? पेन दे म्हणावं लागेल. किंवा ते दे, ते दे जर म्हणलं तर नाही समजणार. पेन दे म्हणल्यानंतर आपण पटकन पेन नेऊन देऊ. त्यामुळे प्रत्येक वस्तूला नाव दिल्यामुळे आपल्याला काय झालेलं आहे? सर्व सोपं झालेलं आहे, सुखकर झालेलं आहे. तर काय हे पहा, NOUN, एक नाऊनची व्याख्या. एखादी व्यक्ती, प्राणी, पक्षी, वस्तू, जागा, भावना, विचार यांच्या नावाला काय म्हणतात? नाम म्हणतात. नाम किंवा नाव म्हणतात. हे पहा, इंग्लिशमध्ये डेफिशन डेफिनेशन आहे त्याची. Noun is the name of a person, a place, an animal or things. या सगळ्यांच्या नावाला काय म्हणतात? NOUN म्हणतात. फॉर एक्झाम्पल बुक आहे, ट्री आहे, रिव्हर आहे, boy, cow, sky, air, dog, cat. हे पहा, हंग्री हे इमोशन आहे, हॅप्पी हे पण काय इमोशन आहे, सॅडनेस हे इमोशन आहे. अशा प्रकारे हे काय इमोशन यांना पण दिलेलं एक नाव आहे. आता या नावाचे अनेक प्रकार पडतात. नाऊनचे काय पडतात पडतात अनेक प्रकार पडतात. कोणते कोणते आहेत ते पहा, इथे आपण दिलेले आहेत. There are ten types of noun. दिसते ना तुम्हाला पूर्णपणे बोर्ड?
चला तर हे पहा, there are ten types of noun. म्हणजे काय, ह्या नाऊनचे किती प्रकार पडतात? दहा प्रकार पडतात. अनेक प्रकारचे NOUN आहेत. जसं की फॉर एक्झाम्पल नंबर एक आहे कॉमन NOUN. कॉमन NOUN म्हणजे सामान्य नाम. सामान्य नाम म्हणजे एखादी जात किंवा ग्रुप, एखादा ग्रुप. जसं की आता वुमेन म्हणजे काय, स्त्रिया. स्त्रिया ही स्त्री एक जात आहे, त्या जातीमध्ये अनेक वेगवेगळ्या स्त्रिया आहेत. मग त्या जातीमध्ये अनेक प्रकार पडतात, त्याच्यामध्ये त्याला कॉमन NOUN म्हणतात. हे पहा गर्ल, गर्लमध्ये अनेक मुली आहेत. सीमा, गीता, रीमा, लीला, स्मिता अशा प्रकारे अनेक प्रकारच्या मुली आहेत. वुमेन्समध्ये अनेक प्रकारच्या स्त्रिया आहेत. मेन, मेनमध्ये काय आहेत, अनेक प्रकारचे पुरुष आहेत. बॉयमध्ये मुले आहेत, रमेश, रमेश, मुकेश अशा प्रकारे, रवी. तर काय होईल हे, हे आहे कॉमन NOUN. त्यामध्ये अनेक प्रकार पडतात. ही एक जात आहे, स्त्रीची जात आहे. ही काय पुरुषांची जात आहे, हे पुरुषांची जात आहे. यामध्ये अनेक पुरुष मोडतात, यामध्ये अनेक स्त्रिया मोडतात. गर्लमध्ये अनेक मुली येतात, बॉयमध्ये अनेक मुले येतात. मग हे काय बॉयचा समूह आहे. हे समूह जे आहे त्याला काय म्हणतात, समूहाला दिलेलं एक नाव आहे, त्याला सामान्य नाम म्हणतात. त्याला काय म्हणतात, सामान्य नाम, कॉमन NOUN. अशा प्रकारे हे पहा ॲनिमल, ॲनिमलमध्ये अनेक ॲनिमल्स येतात. टायगर आहे, लायन आहे, अशा प्रकारे. परत बर्ड्समध्ये अनेक वेगवेगळे बर्ड्स येतात, खूप प्रकार आहेत बर्ड्सचे पण. परत वीक, वीकमध्ये अनेक वीक्स येतात, मंथमध्ये अनेक वीक, ॲक्टरमध्ये अनेक ॲक्टर्स आहेत. म्हणून काय आहे, सामान्य नाम आहे. परत प्लॅनेट, प्लॅनेटमध्ये अनेक प्लॅनेट येतात. रायटर, रायटरमध्ये अनेक रायटर्स येतात. त्यामुळे काय हे सामान्य नाम आहे. तर यामध्ये जे येतात जसं की रायटर, आता हे रायटर कोण आहे, पु ल देशपांडे आहे, आणि अनेक लेखक आहेत. मग त्यां ते जे नाव आहे पर्टिक्युलर स्पेसिफिक जे नाव आहे त्यांना दिलेलं ते येतं प्रॉपर नाऊनमध्ये. आता हे पहा, आपण प्रॉपर NOUN पाहणार आहोत. प्रॉपर NOUN म्हणजे विशेष नाम. विशेष नाम म्हणजे काय, मँगो ट्री. आता हे पहा, ट्री कुठे आहे इथं दिलेले, हा हे ट्री हे सामान्य नाम आहे. ट्रीमध्ये अनेक ट्री येतात, जसं की मँगो ट्री. मँगो ट्री हे त्या एका झाडाला दिलेलं, एका ट्रीला दिलेलं स्पेसिफिक नाव आहे, पर्टिक्युलर नाव आहे, त्याला मँगो ट्री म्हणतात. हे काय आलं मग प्रॉपर NOUN. ते प्रॉपर ते एकच असतं मँगो ट्री. त्यामध्ये अनेक प्रकार म्हणजे असतात मँगोमध्ये, पण हे एक मँगो ट्री आहे. मँगो ट्री काय आहे, एक पर्टिक्युलर नाव दिले म्हणून हे प्रॉपर NOUN. बबूल ट्री हे प्रॉपर NOUN. रमेश ते एका मुलाला दिलेलं नाव आहे, एक मुलगा आहे त्याला दिलेलं हे नाव आहे, पर्टिक्युलर नाव आहे, स्पेसिफिक दिलेलं एक नाव आहे, म्हणून तो रमेश हा काय प्रॉपर NOUN. अनिल हे प्रॉपर NOUN. हे बॉय हे काय कॉमन NOUN, त्याच्यामध्ये हे अनेक मुले येतात, रमेश, अनिल. आता गर्ल, गर्ल हे काय आहे कॉमन NOUN, त्यामध्ये अनेक मुली येतात, मीना, गीता, संध्या.
सीता, रीता, तर ह्या काय आहेत? हे काय आहे? Proper noun. ते एका मुलीला दिलेलं नाव आहे हे, म्हणून हे प्रॉपर noun झालं अशा प्रकारे. आता हे पहा, इथं ॲनिमल. ॲनिमल हे काय? कॉमन noun आहे, त्यामध्ये अनेक ॲनिमल येतात, टायगर, लॉयन, एलिफंट अशा प्रकारे. बर्ड हे काय? कॉमन noun आहे, तर बर्डमध्ये अनेक प्रकार येतात. कोणते? हेन आहे, स्पॅरो आहे, क्रो आहे, पिकॉक आहे. आता हे पिकॉकला दिलेलं नाव आहे पिकॉक. पिकॉकसारखा दुसरा पक्षी आहे का? नाही, फक्त पिकॉक. मग पिकॉक कोणता? हा एक पर्टिक्युलर पिकॉक, म्हणून त्याला काय? प्रॉपर noun म्हणतात. ह्याला दिलेलं हे काय आहे? प्रॉपर noun आहे. अशा ह्या पक्षासारखा दुसरा पक्षी नाही पिकॉकसारखा. मग पिकॉक कोण आहे? हाच पिकॉक आहे, म्हणून ह्याला एक दिलेलं पर्टिक्युलर नाव आहे, म्हणून तो म्हणून ते प्रॉपर noun होतं. संडे, हे पहा, वीकमध्ये काय? हे कॉमन noun आहे. वीकमध्ये संडे, मंडे येतं, हे काय? Proper noun. Aamir Khan हे काय आहे? प्रॉपर noun आहे. हे पहा, ॲक्टर. ॲक्टर हे कॉमन noun झालं. ॲक्टरमध्ये आमिर खान आहे, अनिल कपूर आहे, हे काय आहे? प्रॉपर noun आहे. आता प्लॅनेट. प्लॅनेट अनेक एक अनेक आहेत. हे पहा, अर्थ, मार्स हे काय आहे? प्रॉपर noun आहे. ज्युपिटर हे प्रॉपर noun झालं. आता कलेक्टिव्ह noun पाहू आपलं. कलेक्टिव्ह noun म्हणजे समूहवाचक नाव. एक मोठा समूह आहे, समूह ज्याच्यामध्ये असतो त्याला काय म्हणतात? कलेक्टिव्ह noun, ज्यामध्ये म्हणजे एक थोडा भाग असतो. आता पीपल, काही लोक उभा राहिलेली आहेत, गर्दी आहे जिथे, त्याला काय म्हणतात? Collective noun. हे पहा, पीपल हे कलेक्टिव्ह नाऊनमध्ये मोडतं. टीम, एखाद्या खेळाची टीम आहे ती कलेक्टिव्ह नाऊनमध्ये मोडते. पार्टी, पार्टीमध्ये खूप लोक जमा असतात, मग त्या समूहाला पण, त्या जमा झालेल्या क्राऊडला, त्या गर्दीला काय? कलेक्टिव्ह noun असे म्हणतात. हे क्राऊड, हे पहा, क्राऊडला काय? कलेक्टिव्ह noun म्हणतात. कमिटी आहे, कमिटीमध्ये पण अनेक लोक असतात, त्यामुळे त्याला कलेक्टिव्ह noun म्हणतात. फॅमिली, फॅमिलीमध्ये पण अनेक लोक असतात, मग त्याला काय, ते काय आहे? कलेक्टिव्ह noun आहे. आर्मी, आर्मी हे कलेक्टिव्ह noun आहे. फ्लॉक म्हणजे काय? थवा. थव्यामध्ये अनेक पक्षी असतात, म्हणून हे काय झालं? कलेक्टिव्ह noun झालं. ठीक आहे, तुम्हाला समजत आहे मी काय म्हणत आहे ते? नॉलेज मिळणार आहे, तुमची इंग्लिश खूप सारी इम्प्रूव्ह होणार आहे. तर चला आपण पुढचा भाग पाहू आता आपण. हे पहा, पुढचा noun आहे ॲबस्ट्रॅक्ट noun. ॲबस्ट्रॅक्ट noun म्हणजे काय? भाववाचक नाम. भाववाचक नाम काय आहे? आपले जे भाव असतात, भावना असतात, ते ॲबस्ट्रॅक्ट नाऊनमध्ये येतात. हे पहा, ॲबस्ट्रॅक्ट noun म्हणजे भाववाचक नाम. हे पहा, स्ट्रेंथ. स्ट्रेंथ काय आहे? स्ट्रेंथ ही शक्ती आहे, ही एक भावना आहे. परत काय? लाफ्टर. लाफ्टर म्हणजे काय? हास्य. L A U G H T R, laughter म्हणजे काय? हास्य. तुम्हाला या व्हिडिओमधनं खूप सारे वर्ड्स पण नवीन नवीन वर्ड्स शिकायला भेटतील तुम्हाला. तुमचा व्हॅक व्हॉकेबलरी तुमची चांगली होईल, तुमचा शब्दसाठा खूप इम्प्रूव्ह होईल यामुळे. आता हे पहा, डार्कनेस, डार्कनेस काय? अंधार. डार्कनेस हे काय? अंधार आहे. ती एक काय जाणव जाणवणारी वस्तू आहे, महसूस होणारी, म्हणजे आपल्याला अंधार हा जाणवतो. हे म्हणजे हे एक भाववाचक नामामध्ये येतं. हे पहा, काइंडनेस म्हणजे काय? दयाळूपणा, दयाळूपणा. पॉवर्टी म्हणजे काय? दारिद्र्य. डेथ म्हणजे मृत्यू. लाईफ म्हणजे काय? जीवन. परत यूथ म्हणजे तारुण्य, हे पण एक जाणवणारी वस्तू आहे. परत काय? फ्रीडम. थॉट म्हणजे विचार, फ्रीडम म्हणजे स्वातंत्र्य, ब्युटी म्हणजे सौंदर्य, ही पण एक जाणवणारीच वस्तू आहे. म्हणजे त्याला नाव दिलेलं आहे सौंदर्य, त्या रूपाला, सौंदर्याला. नैसर्गिक सौंदर्य असू शकतं, निसर्गातलं सौंदर्य असू शकतं, अनेक प्रकारचं सौंदर्य असू शकतं. एखादा झरणा आहे, नदी आहे, ती त्याला पण आपण खूप छान आहे, सुंदर आहे असं म्हणतो. फक्त म्हणजे लेडीजचं किंवा मुलाचं, मुलीचंच सौंदर्य हे सौंदर्य नाही, तर निसर्गाचं पण सौंदर्य हे सौंदर्यच असतं. हे पहा, मटेरियल noun. मटेरियल noun म्हणजे पदार्थवाचक नाम. पदार्थवाचक नाम म्हणजे <clears throat> एखादी वस्तू आहे जी जिला आपण हात लावल्यानंतर ती आपल्याला अशी जाणवते. हे पहा, हे बोर्ड आहे. बोर्ड हे काय आहे? वस्तू आहे. म्हणजे काय आहे? मटेरियल आहे. मटेरियल noun. ह्या बोर्डला, ह्या वस्तूला दिलेलं जे नाव आहे बोर्ड, हे काय आहे? मटेरियल noun आहे. पेन, पेनला दिलेलं नाव आहे हे मटेरियल noun आहे. पेन हे नाव दिलेलं आहे ह्याला पेन, मग ह्याचं काय noun झालं? मटेरियल noun झालं. पहा, table, scale, stone, sand, pen, stick हे काय येतात? मटेरियल नाऊनमध्ये मोडतात. परत काय? नंबर सहा, कॉन्क्रीट noun. कॉन्क्रीट noun म्हणजे एखादं ठोस नाव, त्या वस्तूला दिलेलं ठोस नाव, जसं की द्रव्यवाचक नाव, ठोस नाव. जसं की आपण आता काय पंचज्ञानेंद्रियाने महसूस होणारे, पंचज्ञानेंद्रियाने जाणवणारे पदार्थ, जाणवणाऱ्या वस्तू, पदार्थ म्हणू शकतो आपण त्याला काय मग कॉन्क्रीट noun म्हणतात. म्हणजे आता पंचज्ञानेंद्रियाने जाणवणारे कोणते आहेत? <clears throat> हाताने जाणवणारी पेन आहे, टेबल आहे, परत हे काय आहे? बोर्ड आहे, चेअर आहे. आपण त्याला स्पर्श केल्यानंतर ते आपल्याला जाणवतात हाताने, त्वचेने. पंचज्ञानेंद्रिय कोणते कोणते आहेत? त्वचा आहे, नाक आहे, कान आहे, जीभ आहे आणि त्वचा आहे, डोळे आहे. डोळ्याने आपण पाहू शकतो. कान, नाक, डोळे, जीभ आणि त्वचा हे पंचज्ञानेंद्रिय. पंचज्ञानेंद्रियाने जाणवणारे ज्या वस्तू आहेत त्या काय कशामध्ये मोडतात? कॉन्क्रीट नाऊनमध्ये मोडतात. कोणत्या कोणत्या आहेत? एअर. एअर हे काय आपल्याला त्वचेने महसूस होते, जाणवते त्वचेला आपल्या. एअर, हवा काय त्वचेला जाणवते. परत स्काय, स्काय आपल्या डोळ्याला दिसतो, डोळ्याला जाणवतो. हॅप्पी हे पण आपल्याला जाणवते. काइंड पण जाणवतो. क्रुएलनेस, क्रुएल म्हणजे काय? निष्ठुर, निर्दयी, ते पण आपल्याला जाणवते. आणि काय हे स्वीट, स्वीट हे जिभेला जाणवते आपल्या. चव. बिटर म्हणजे कडू, स्वीट काय गोड आहे, बिटर कडू. सोर म्हणजे काय आंबट, साल्टी म्हणजे काय खारट, ॲस्ट्रिजंट म्हणजे काय तुरट. अशा प्रकारे हे काय आहे टेबल, हे स्टोन, हे बोर्ड, हे पेन, हे काय आपल्या हाताला जाणवतात. सॉन्ग हे काय कानाला जाणवते, कानाला ऐकू येते, एखादा आवाज कानाला जाणवतो. ही स्मेल काय नाकाला जाणवते, स्मेल वास कशाला जाणवतो? नाकाला. तर पंचज्ञानेंद्रियाने आपल्याला जाणवणाऱ्या वस्तू ज्या आहेत त्या कॉन्क्रीट नाऊनमध्ये मोडतात. आता पहा पुढचा NOUN आहे काउंटेबल NOUN. हे पहा C O U N T A B L E, countable noun म्हणजे मोजता येणारे पदार्थ. मोजता येणारे पदार्थ कोणते आहेत? हे पहा बुक आहे, पेन आहे, नोटबुक आहे, फ्लावर आहे. अशा प्रकारे आपण ज्याला मोजू शकतो वन टू थ्री फोर असे म्हणून ज्याला आपण मोजू शकतो अशा वस्तू काउंटेबल नाऊनमध्ये येतात. आणि आपण ज्याला आपण मोजू शकत नाहीत वन टू थ्रीमध्ये त्या कोणत्या आहेत? त्या आहेत अनकाउंटेबल, ते आपण पुढे घेऊ. आता मोजू शकणाऱ्या वस्तू कोणत्या आहेत? पेन आहे, बुक आहे, एखादं फूल आहे, फ्लावर आहे. त्यामध्ये पण दोन प्रकार पडतात. काउंटेबल नाऊनमध्ये दोन प्रकार पडतात, कोणते? सिंग्युलर NOUN आणि प्लुरल NOUN, म्हणजे एकवचनी आणि अनेकवचनी नाम. एकवचनी नामामध्ये अ पेन, अ फ्लावर असं आपण म्हणतो त्याला. जे एक वस्तू आहे दाखवणार असतो आपण, एक वस्तू दाखवतो, हे एक फूल आहे, ही एक पेन आहे, हे एक पुस्तक आहे, ते काय सिंग्युलर नाऊनमध्ये येते. परत एक ग्लास, राम, रमेश हे एक एक आहेत, म्हणजे काय हे सिंग्युलर NOUN आहेत. प्लुरल NOUN म्हणजे अनेक वचनी नाम. अनेक वचनी नाम काय? पेन्स, अनेक पेनी आहेत, फ्लावर्स, अनेक फुले आहेत. परत काय बुक्स, अनेक पुस्तके आहेत, ग्लास, अनेक ग्लासेस आहेत. राम काय हे पहा, राम हा एक आहे, इथे राम आणि श्याम दोन आहेत, हे काय येतात? प्लुरल नाऊनमध्ये मोडतात. अशा प्रकारे. दरवाजा उघडू नको रे. हे काय <clears throat> Ram एक आहे, रमेश एक आहे, पण इथे राम आणि श्याम हे दोघे आहेत, ते कशामध्ये म्हणतात मोडतात? प्लुरल नाऊनमध्ये मोडतात. रमेश अँड महेश हे दोन आहेत, मग हे प्लुरल नाऊनमध्ये मोडतात. एकापेक्षा जास्त असते त्याला प्लुरल NOUN म्हणतात अनेकवचनी नामाला, आणि जे एक असतं एकवचनी त्याला आपण सिंग्युलर NOUN म्हणतो. परत आहे <clears throat> नंबर आठ, uncountable noun. Uncountable noun, uncountable म्हणजे काय? मोजता न येणारे नाम. मोजता येणारे म्हणजे जसं की आहे वॉटर. वॉटर आपण मोजू शकत नाही, <clears throat> जेव्हा आपण मोजतो त्याला काय One glass one glass water किंवा मग एक लिटर पाणी असं जेव्हा मोजतो, ज्याला त्याला आपण परिणामी देतो, तेव्हा आपण ते काउंटेबलमध्ये घेऊ शकतो. पण फक्त पाणी म्हणलेलं आहे, त्यामुळे काय अनकाउंटेबलमध्ये येते. शुगर अनकाउंटेबलमध्ये येते, राईस अनकाउंटेबलमध्ये येते, हेअर केस आपण मोजू शकत नाहीत, स्टार्स आपण मोजू शकत नाही, परत इमोशन्स आपल्या भावना आपण मोजू शकत नाही, परत काय नॉलेज, नॉलेज काय आपण सांगू शकत नाही. आता एखाद्या व्यक्तीला खूप ज्ञान आहे, खूप म्हणजे किती आहे मोजू शकता का तुम्ही? नाही मोजू शकत. मग ते नॉलेज काय आहे अनकाउंटेबलमध्ये येते. परत काय compound noun, compound noun noun म्हणजे संयोगिक नाम, संयोगिक किंवा जोड नाम, जे जोडून येतात, दोन नावं जोडून येतात त्याला काय म्हणतात? कंपाऊंड NOUN म्हणतात. म्हणजे रेन हे एक NOUN आहे आणि कोट हे एक NOUN आहे. रेन कोट म्हणजे काय? Count compound noun, compound noun. Wrist watch हे काय? रिस्ट एक नाव आहे आणि वॉच एक NOUN आहे, हे दोन नाव मिळून येतात त्याला काय म्हणतात? Compound noun. फूट आणि हे बॉल, दोन नाव जुळून आले आहेत, जोडून आलेले आहेत दोन नाव, म्हणून त्याला काय म्हणतात? फूटबॉल. परत काय? Cup cake, cup cake, cup आणि केक हे दोन NOUN आहेत, दोन्ही एकत्र आले आहेत, जोड नावे आहेत, संयोग झाला यांचा दोन्हीचा, म्हणून हे संयोगिक नाव आहे किंवा जोड नाव आहे. परत काय? कबर्ड, कबर्ड काय आहे? सी यू पी कप आहे आणि B O R D board, cupboard म्हणजे काय? कपाट. तर हे दोन नाव मिळून एक झालेलं आहे म्हणून याला काय म्हणतात? कंपाऊंड NOUN म्हणतात किंवा कंपाऊंड नाव म्हणतात. आता पहा पजेसिव्ह नाव, पजेसिव्ह नाव म्हणजे काय? ची मालकी दाखवणारे नाव, एखाद्याची मालकी दाखवणारे नाव. जसं की आता एखाद्याची मालकी म्हणजे काय? जॉन्स पप्पी, जॉनचा पप्पी आहे म्हणजे काय? हा जॉनचा कुत्रा आहे म्हणजे काय? ते जॉनच्या मालकीचा आहे. ते कुत्रं कोणाचं आहे? जॉनचं आहे, म्हणजे त्याच्या मालकीचं आहे. मग एखाद्याची मालकी दाखवण्यासाठी, त्याचा हक्क दाखवण्यासाठी पजेसिव्ह नाउनचा उपयोग केला जातो. ते पजेसिव्ह नाउनमध्ये मोडतं. हे पहा डॉग्स बॉल, डॉग म्हणजे काय? त्या कुत्र्याचा बॉल आहे तो. तो कुत्रा नेहमी खेळतो म्हणून तो आता कुत्र्याचाच बॉल झाला, त्याची ती मालकी झाली, त्याचा तो हक्क झाला. ते काय आहे? ते पजेसिव्ह नाउनमध्ये मोडते. परत काय? इंडियाज प्राईम मिनिस्टर, तो काय इंडियाचा प्राईम मिनिस्टर आहे. सध्या मोदी कोण आहे? इंडियाचा प्राईम मिनिस्टर आहे, म्हणून काय ती त्याची मालकी झाली, हक्क झाला तो प्राईम मिनिस्टर हा त्याचा हक्क झाला इंडियाचा. परत आर्मी, इंडियाज आर्मी, ते काय आहे? मालकी दाखवली जाते, त्यामुळे ती इंडियाची आर्मी आहे. राम सन, रामचा मुलगा आहे. राम्स मम्मी, ती रामची आई आहे. आपण यामुळे मालकी हक्क निर्माण होतो त्यामुळे, तर ते काय पजेसिव्ह नाउनमध्ये मोडते. चला तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.